एखाद्याला जर आपलं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर तो प्रत्येक परिस्थितीशी झुंज देऊन ते स्वप्न पूर्ण करतोच. मालेगाव तालुक्याच्या हिसवळमधून नाशिकला MPSCची तयारी करण्यासाठी आलेला गिरीधर गंगाधर पाटील हा तरुण अगरबत्ती विकून आपल्या शिक्षणाचा खर्च भागवतोय. घरची हालाकीची परिस्थिती, वडिलांची शेती आणि वृद्धत्व तर आईचं आजारपण, अशातही त्याने आपली जिद्द न सोडता MPSCची तयारी करत अधिकारी होण्याचा निर्धार केलाय. नाशिकच्या पंचवटी पोलीस स्टेशनमध्ये गिरीधर पाटील याच्याशी साधलेला हा संवाद नव तरुणाईला एक महत्त्वाचा संदेश देतोय.
दादा, तू अगरबत्ती विकतोय आणि ही अगरबत्ती विकून तू नेमकं काय करतो?
ताई, मी MPSC करतोय. 2018 पासून मी सुरुवात केली MPSCची आणि आतापर्यंत माझ्या 16 मेन झालेले आहे. पण घरची परिस्थिती थोडी पुअर असल्यामुळे मी 2 तास देतो, 12 ते 2 वाजेपर्यंत करतो. म्हणजे मला माझं रूम भाडं, मेसचे खर्च आणि लायब्ररी खर्च निघून जातो त्याच्याने. आता मेन झाली माझी टॅक्स शिक्षण कर सहाय्यकची, 400 पैकी 242 आला आहे. तयारी चालू आहे ताई.
वडील काय करतात?
वडील शेती करत होते, पण ते आता थोडं म्हातारे झाले, त्यांचा गुडघ्यांचा प्रॉब्लेम आहे. आईला स्पायनल कॉर्डचा प्रॉब्लेम होता, मान वगैरे हलते ती. त्याच्यामुळे मी बोललो आईला की आई, आता तू नको करू, मीच 2 तास करतो आणि माझं स्वप्न पूर्ण करतो.
मग या पैशातून नेमका तुझा किती खर्च भागतो दिवसाला?
दिवसाला माझं ते लायब्ररी खर्च, माझे पुस्तकांचे खर्च वगैरे, रूम भाडं वगैरे याच्याने होऊन जातं बरोबर. आणि आई पण आता इथं सोबत आली, आई वगैरे मी राहतो.
तुझ्यासारखे आणखी खूप सारे मित्र आहेत की जे MPSC ची तयारी करतात किंवा हायर एज्युकेशन करतात, परंतु त्यांना पालक घरून पैसे पुरवतात, तर त्यांना काय सांगशील?
त्यांना एकच सांगेन की तुमचं जे जे स्वप्न आहे, जर तुमच्यात जर करण्याची इच्छा असेल तर कुठल्याही कंडिशनमध्ये ते स्वप्न कंप्लीट होऊन जातं आपलं. फक्त आपलं आत्मविश्वास तेवढा पाहिजे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये माणूस न खचता आपण आपलं स्वप्न पूर्ण केलं पाहिजे आणि ते होतच ताई.
गाव कुठलं?
माझं प्रॉपर गाव मालेगाव तालुक्यातील हिसवाळ आहे आणि माझं शिक्षण वगैरे मामाच्या गावी पिलकोडला झालेलं आहे.
MPSC ची जी तयारी करतात, परंतु MPSC खूप हार्ड वाटते का बऱ्याचशा विद्यार्थ्यांना, तर काय सांगशील त्यांना?
ताई, मला तर वाटतं ज्या मुलांमध्ये एकदम जिद्द राहते ना, तो कुठल्याही कंडिशनमध्ये, कुठल्याही परिस्थितीमध्ये करू शकतो. बरेच मुलं सांगतात की MPSC खूप हार्ड आहे, असं आहे, तसं आहे आणि काही फायनान्शियल कंडिशनमुळे बी थांबून जातात. परंतु आपल्याला जर कधी करण्याची जिद्द असेल तर ते कुठल्याही परिस्थितीमध्ये होतं बरं का ताई. कारण मला अनुभव आलाय, मी आतापर्यंत काम करून 16 मेन दिलेलं आहे आणि मी एवढं सांगू शकतो तर मी एक दिवस नक्कीच माझी पोस्ट काढेन.
अभ्यासाचा ताण आला म्हणून काही जण सुसाईड करतात, तर काही जण खूप सारा स्ट्रेस घेऊन नशेच्या आहारी जातात, तर त्यांना काय सांगू शकतो?
मला तर दादांना एकच सांगायचंय की आता आता मी मेन दिल्यानंतर थोड्या थोड्या मार्कावरून उडतो, बरोबर, तर मला पण खूप नैराश्य येतं. पण अशा वेळेस आपण सुसाईड हा मार्ग निवडणं हा एकदम चुकीचा आहे ताई. अशा वेळेस आपला बी बी प्लॅन रेडी पाहिजे किंवा आपला एखादा मित्र असा पाहिजे किंवा आई पाहिजे किंवा वडील पाहिजे की आपण त्यांच्याजवळ जाऊन आपले दुःख आपण शेअर करू शकतो, म्हणजे आपलं मन पण हलकं होऊन जातं. परंतु सुसाईड करणं हा जीवनाचा हा शेवट नाहीये, तर जीवन खूप सुंदर आहे. सुसाईड करणं हा अंतिम हा मार्ग नाहीये.
तू अगरबत्ती विकतोय, तर ही तू कुठून खरेदी करतो आणि याच्या मागे तुला प्रॉफिट किती होतो?
हा ताई, मी अगरबत्ती आपला RK जवळ सजदे म्हणून आहे, त्यांच्याकडून ती अगरबत्ती घेतो. मला 250 ते 300 रुपये निघून जातात.
एका दिवसात?
हा, एका दिवसात, म्हणजे 2 तासात, 2.5 तासात 250 ते 300 रुपये निघतात. म्हणजे माझे लायब्ररी खर्च, रूम भाडं आणि मेसचे पैसे निघून जातात. काही मासिक वगैरे राहतात, फॉर्म भरणं राहतं, ते सगळं व्यवस्थित होऊन जातं ताई माझं. आणि माझी आई पण माझ्यासोबत राहते, तर दोघांचा खर्च होऊन जातो.
अगरबत्तीच विकावी अशी का वाटली? दुसरा काही एखादा बिझनेस करावा?
नाही, अगरबत्तीमुळे मला अगरबत्ती विकताना असे काही व्यक्तिमत्व भेटतात की त्यांच्यापासून मला प्रेरणा पण भेटते आणि मी खूप मोटिवेशनल होऊन जातो आणि मला लढण्याची अजून प्रेरणा भेटते. जसं की आपलं पोलीस डिपार्टमेंट आहे, आता पंचवटी पोलीस स्टेशनला पण येतो मी, सरकारवाडा पोलीस स्टेशनला जातो, आंबोड पोलीस स्टेशनला जातो. आणि पंचवटी पोलीस स्टेशनमध्ये आल्यामुळे ताईंते आता ताईंते बी एकदम मोटिवेशनल करतात. आता आलो, त्यांनी पण मला खूप मोटिवेशन केलं. असे काही आहे, त्याच्यामुळे मला प्रेरणा भेटते आणि लढण्याची एक नवीन जिद्द भेटते ताई.
ओके, नक्कीच तुझ्या या स्वप्नांना आमच्या सर्वांच्या शुभेच्छा असतील. आणि ही अगरबत्ती विकता विकता एक दिवस तू MPSC चा टॉपर होऊन ज्या पोलीस स्टेशन अगरबत्ती विकतोय त्याच पोलीस स्टेशनला अधिकारी व्हायचं तुझं स्वप्न पूर्ण व्हावं या आम्ही शुभेच्छा देतो.
<laughs> येस ताई, चालेल ताई, thank you.
एकीकडे नशेच्या आहारी जाणारी तरुणाई, बेरोजगारी म्हणून गुन्हेगारीकडे वळणारी पावलं, तर दुसरीकडे स्वतःच्या शिक्षणाचा खर्च भागवत पोलीस होण्याचं स्वप्न पाहणारा गिरीधर पाटील हा नाशिकच्या विविध पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आपली स्वप्न साकार करतोय. पोलीस अधिकाऱ्यांशी चर्चा केल्यावर त्याला मिळणारी सकारात्मकता, मिळणारं ज्ञान यातून तो अधिकारी होण्याचं स्वप्न पाहतोय. शिक्षणाचा खर्च भागविण्यासाठी अगरबत्ती विकून अधिकारी होण्याचं स्वप्न पाहणाऱ्या गिरीधर गंगाधर पाटीलच्या कार्याला Star 24 Fast न्यूजचा सलाम. Star 24 Fast News साठी गौरव पाटील, नाशिक.